काय गाव तर ही आड्या भोकरा वर्षानं आड्या सरीत घातल्यावर होईल तर काय होईल?
निघलं, सरीतनं घातल्यावर तर निघलं. पुन्हा घालायला लावलं, पुन्हा घातलंय.
एवढा बांध आहे.
निघतच नव्हतं.
तिकडे या करा उसाकडे
आपली गाडी काढू चला पलीकडे.
आलो.
ए, जाऊ रे, ती भांडी आणा, जाऊ, जाऊ, जाऊ.
बंद पडली होती ना तिथे पेंढर होती ना, काय केलं मग?
चालू झाली.
सात आठ गाड्या बंद पडल्या होत्या.
चालू झाली ही गाडी.
परत
जांगेची.
नदीच्या बाहेर एक किलोमीटर एवढं पाणी आलंय. एक किलोमीटर पेक्षा जास्त आहे.
ट्रॅक्टर
काका म्हणला आधी चल म्हणा.
झाली भांडीच राहिली आता चार पाच.
एक आलं मग, एक राहिला इथं.
अरे लय जण गेली ती आता. भाऊजाला आता खांद्यावर न्यावं लागत.
तिथं होतं तर आता इथं आलंय.
असं वाटूनच वाटतंय परत.
सगळे इकडे वाटत करून येणार आहे.
खाली.
होय रंजा, पुलावर निघता येतं चहा प्यायला, कोणता चहा प्यायला
हॉटेल
कुठं इथपर्यंत पाणी कमी आहे वरनं जायला.
कुठं?
पुलावर.
हायवेवर.
हा.
इकडे इकडे पॅकच होतं का?
जायचं कोणता चहा प्यायला तिथनं जाय.
ठिके भरून आले आणायला स्थलांतरित करताना.
एक ड्रम घेऊन जाय सोडा. हायवेवरनं चालत ये पुणेश्वर मार्गे असं.
चालत यायचं परत अजून एकदा.
माळावर घेतलं बरं.
त्या ह्याच्यावरनं पाणी गेल्यावर इथं चौकात येईल की पाणी लांबुटीच्या पुलावरनं?
चौकात येते की आता.
लगेच ठेवलं होतं बघा, फोन लागला.
आणि झालं.
चले ए चल बावडी जाऊ.
परत नाही घाली जायचं नाही. मी जेवण सांगतो तर ही कोणी घेतली. ए ह्यात नाही या तुम्ही तिकडे काठ्यात जाणार ह्यात पाण्यात.
एवढे चले.
लास्ट ट्रिप इकडे यायला येत नाही पण
हा क- भांडी ही पिशव्यानी भरून हम्म?
त्या पाण्यात घाल, आपली गाडी घातलेला फोटो काढ. कुठल्या
चालूच ठेवतो, बंदच करत नाही. चल.
पाण्यात गाडी घालताना म्हणजे तेवढं
गाडी काय घेतलेली आहे बघ ठीक आहे.
निसर्ग अं, काय पाण्याचा काय म्हणतो ते अं,
पाणी म्हणजे आता वर ज्या
म्हणजे आणि
उसाला कधी एवढं पाणी भेटलं? गावाच्या पलीकडे एवढं दोन अडीच किलोमीटर पाणी आलंय म्हणजे काय मजा आहे काय?
गाणं काय चालतंय बाबा.
अरे पुढं बघ.
जाऊ द्या, जाऊ द्या. तिकडून बघा ते बाहेर.
पुढं बघायला येतंय.
बघू ना, गेलं गाडी
येत नसेल रे बघायला.
जाऊ.
हे म्हणणं काय करायचं?
काय तीच नाही ते सकाळ नगर जायला जाऊ नाही काय जाऊन बघायला देवळावर नदीचा म्हणजे एक तिथं कळेल आपल्याला कुठपर्यंत आलं असेल. स्थलांतरित केलता ना बसले.
आग पिशव्याने ब- भरून.
मग काय
मसर इथं जाईल का आणि
नाही नाही तेच केली की
वर कसं जायचं देवळा?
जाता येईल की.
पाणी दिसतंय ना सगळं.
हला हला.
आई राम. अप- समाधान शेठ, चला हे पाणी बघू या.
मग चला तिकडे नाही, इथं काय पाहिजे?
ए इथनं तिकडं कुठे नेता हो? सोयाबीन होय, सोयाबीन काढत ना ह्या वर्षी.
हा? काढायला पांडुरंग लेबर अजून बसले का बाळाराव तिथं? साहेब तिकडे माझा
जाता येत ना, येत ना.
कुठं?
वर जायचं का तेवढं
हा, इथनं दिसतंय ना पाणी सगळं.
लय दिसत नाही, पण बघा तरी चौपेराला दिसतंय.
हा,
म्हणजे खुलेश्वर पण रस्ता मोकळा माझा
एवढं नाही की तुला.
पुणेश्वरला येऊ शकता तुम्ही, वडाळ्याला पण जाऊ शकता.
वाटायला
हम्म.
तुला बसली की जरा मी पेमेंट तर आणलं असतं.
कुठं पेमेंट आहे?
आराम पडसं ना पेमेंट आहे त्यामध्ये आहे.
आता सचिनची घरी गेली की.
ये सच्या देशमुख आहे.
हा, मग तेच की एवढं वर गेले पाणी.
हा, ते पाणी नाही मग.
असं कधी पाणी आलं नसेल हो.
नाही नाही, दोन हजार एकोणीस मध्ये आले.
कधी ना एकोणीसला.
एवढं आलं तर.
हा, एवढं ह्याच्यापेक्षा थोडं अजून जास्तच आहे, अजून तेवढं नाही. मला ते साहेब बोलवले ते, मी जाऊ का तिकडे? पांडू येत नाही ना असं.
खाली येता येते का?
हा, सरळ या तिकडे, कारण आपली पिकअप ती बोट आणा गेली, आपला भाव अडकलाय तिकडे, तर आणा गेली ती पिकअप त्यांच्या सोडून न्यायचं.
जाऊ. बरोबर.
गावात गावात जाय येत.
त्याच्या खाली जाता येते.
हम्म.
बघितलं नाही का? ते सगळं दिसतंय.
धरगी
तो वस्त गाव हे ते का शेड गेलेले दिसते ते.
धरगी उचलून.
बंद झालं.
चले.